सुरेश धस आमदार हे पक्के राजकारणी आणि राजकारण कुळून पडलेलं आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांना तर त्या काळामध्ये त्यांच्या पार जेरीस आणलं होतं ते मंत्री असताना त्यांच्या संदर्भामध्ये. तर एक चांगल्या पद्धतीचं त्यांनी त्यावेळेस ते काम केलं. परंतु आता मात्र त्यांनी या त्यांच्या मुलाचं जे प्रकार झाला, ॲक्सिडेंट झाला आणि एक माणूस मेला, त्या संदर्भामध्ये मात्र त्यांनी फार वेगळ्या पद्धतीचं एक वक्तव्य केलं आणि ते कुणालाही न पटणारं असं वक्तव्य आहे. आणि त्यामधून त्यांना त्यांची मुलाला वाचवण्याची धडपड हीच सगळ्यात महत्त्वाची आहे. तर त्यांनी एक महत्त्वाचं सांगितलं आहे की मी पोलीस अधीक्षकांना फोन केला नाही, पहिली गोष्ट. त्यानंतर माझ्या मुलांनी आणि त्याचा जो साथीदार होता त्यांनी आम्ही त्या माणसाला दवाखान्यात त्यांनी नेलं, ते काही पळून गेलेले नाही, गाडीमध्येच राहिले होते. त्यानंतर म्हणजे हा जो प्रकार आहे की ॲक्सिडेंट झाल्यानंतर जे नियम असतात ड्रायव्हरने, तर कशी गाडी चालवावी, जखमी झालेल्या माणसाला इस्पितळात न्यावं, त्यामध्ये त्यानंतर तो पळून गेला नाही असंही त्यांनी सांगितलं की हा जो माझा मुलगा आहे तो पळूनसुद्धा गेला नाही आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं म्हटलं तर त्यांनी सांगितली की माझा मुलगा आजारी आहे आणि तो दवाखान्यात मुंबईला चालला होता आणि तो स्वतः गाडी चालत नव्हता, बाजूच्या सीटवर बसला होता. म्हणजे हे अशा पद्धतीचं खोटेपणा हा त्यांनी सुरेश धस यांनी आपल्या मुलाला वाचवण्यासाठी केलेला आहे. परंतु हे सुरेश धस यांचंच हे उदाहरण नाही आहे आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती अनेक ठिकाणी आहे. हे आमदार दिलीप मोहिते यांचा पुतण्या, त्यांनी 2 लोकांना उडवलं कुठं, खेडमध्ये. त्यानंतर पोर्शे कार, त्यामध्ये एक आमदार होता, एक वडगाव शेरीचा, त्यांनी प्रयत्न केले. नंतर लोकांनी खूप एकंदरीत लावून धरलं ते प्रकरण, त्यांनी 2 लोक मारले होते. आणि त्यांची तर मजल हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्ताचे नमुने बदलण्यासाठी प्रयत्न केले होते त्यांनी, डॉक्टरला पैसे दिले होते लाख 2 लाख रुपये. तर हे जे राजकारणी उद्योगपती यांची जी मुलं आहेत ती वेगळ्या प्रकारची आहेत. काल मुंबईला एका अभिनेत्रीला च्या गाडीला एका पक्षाच्या प्रमुखाने, पक्षप्रमुख, त्यांचा एक जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, राज्यप्रमुख, त्याच्या मुलानेच दिला. पोलीस त्या गाडीला जेव्हा धडक दिली तर त्यामध्ये हा मुलगा उघडाच होता आणि पूर्ण पिलेला होता आणि शिव्या दिल्या त्यांनी त्याला बाईला, तू माझ्यासमोर गाडीच का आणली, मी गाडी चालवत होतो म्हणून. तर हा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय निंदनीय आहे. आणि हे लोक पोलिसांना एक दबाव आणून आपल्या पद्धतीने काम करण्याचं करतात आणि जनतेने जर उठाव केलेला नाही तर एक वेगळ्या पद्धतीची एक प्रकार हा होऊ शकतो. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय घडलं त्याची ती बातमी कशा पद्धतीने आलेली आहे ते पण बघा. आता पहिल्याच चौकटीमध्ये असं लिहिलं आहे त्यांनी त्या बातमीदाराने की अपघात झाल्यानंतर मयत नितीनच्या नातेवाईकांनी अपघातस्थळी धाव घेतली. म्हणजे तिथं त्यांचं हॉटेल आहे शेजारी सह्याद्री हॉटेल आणि ते रस्त्याच्या कडेलाच आहे आणि तिथं त्यांचे सगळे लोक होतेच. यावेळी कारमधील सागर धस व त्याच्या मित्राला नागरिकांनी कारमध्येच धरून ठेवलं. तो पळून जायच्या तयारीत होता आणि गंभीर जखमी नितीन याला नातेवाईकांनी दवाखान्यात हलवलं. म्हणजे हे सागर धस यांनी काय हलवलं नाही, हे गाडीतच बसून होते पोलीस येईपर्यंत. त्यावेळेस दुसरं की महामार्गावर जे पोलीस उपनिरीक्षक होते सोमनाथ, तर ते तिथून येत होते आणि त्यांना तो अपघात तसाच दिसला. म्हणजे हा प्रकार जो घडलेला आहे आणि यांनी संपूर्णपणे काय घडलेलं आहे तर त्याची एक बातमी बघा. सागर हे बघ, भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस गाडी चालवत होता. त्याला लोकांनी पाहिलं तिथं आणि त्या खूप जोरजोरामध्ये गाडी चालवत होता. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, हे धस हे म्हणतात की माझा मुलगा एक सुपारीच्या खांडालाही शिवत नाही. आता मुलं बाहेर जाऊन काय करतात मित्रमंडळीमध्ये हे आमदार साहेबांना थोडंसं समजलं पाहिजे. तर हे मुलगा सागर धस चालवत होता गाडी आणि त्या गाडीचा स्पीडही खूप होता आणि अहिल्यानगर पुणे मार्गावर रात्री 10:30 वाजता तर ही जातेगाव फाट्यावर ही घटना घडली. त्यामध्ये या सह्याद्री हॉटेलचा जो मालक होता, साधारण त्याचं वय 30-33 असेल, जातेगाव फाट्यामध्ये त्याचं हॉटेल आहे. तर त्या हॉटेलमध्ये तो गाडी वळवत होता, म्हणजे आपल्या घरी जाण्यासाठी हॉटेलच्या आवारातच होती ती गाडी, काय रस्त्यावर आलेली नव्हती. तर येथे त्या गाडीचा अपघातच झाला. त्या पाठीमागून इतकी जोरात धडक दिली ती कारचा चेंदामेंदा झाला आणि त्याची जी टू व्हीलर होती तर ती गाडीचाही त्याचा चेंदामेंदा झाला. असा हा जातेगावचा तरुण होता नितीन प्रकाश शेळके उद्योजक, तर त्याचा तेथेच मृत्यू झाला. लोकांनी त्याला नेलं हॉस्पिटलमध्ये आणि मग त्याच्या वेळेस तर सुपा पोलीस ठाण्यामध्ये तो गुन्हा दाखल केला. आता तिथं त्याची एक गुन्हा कोणी दाखल केला तर त्याचे मैताचे चुलत भाऊ जे आहे स्वप्नील पोपट शेळके, वय 29, जातेगाव फाटा, सुपा पोलीस ठाण्यात त्यांनी फिर्याद दिली. त्यानुसार सागर सुरेश धस, राहणार राष्ट्रीय, जिल्हा बीड, तर सागर आष्टी यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 194 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांच्यासह सुपा पोलीस करीत आहेत. आता हे सोमनाथ दिवटे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी बघितलेलं आहे त्याला. तर नंतर ह्या सागर धसला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि अपघातानंतर धस याच्या गाडीची नंबर प्लेट काढून ती एक सुपा पोलीस ठाण्यामध्ये ठेवली. आणि मग तो फिर्यादीचा जो चुलत भाऊ आहे मेलेला मायताचा नितीन प्रकाश शेळके यांचं पुणे महानगर नाही, फिर्यादीचा जो चुलत भाऊ त्यांनी फिर्याद दिली आणि हा जो नितीन प्रकाश शेळके आहे याचं पुणे नगर महामार्गावर पळवे शिवारात सह्याद्री हॉटेल आहे. ते हॉटेल 10:30 वाजता बंद करून आपल्या दुचाकीवरून जातेगाव फाट्यावर, त्या दुचाकीचा नंबर आहे MH 16 DJ 3765, Jategaon फाट्यावर नगर पुणे रोड म्हणजे क्रॉस करत असताना त्यांना या महामार्गावरून जाणाऱ्या चार चाकी क्रमांक या धस सुरेश धस यांच्या मुलांची गाडी चालवली तिचा क्रमांक आहे MH 23 BG 2929 या वाहनाने जोराची धडक दिली. ही धडक इतकी मोठी होती की या गाडीचंही नुकसान झालं, त्या गाडीचंही नुकसान झालं आणि हा नितीन तेथेच मृत पावला. परंतु त्याच्या नातेवाईकांनंतर त्यांना दवाखान्यात नेलं. तर या महामार्गावरून अपघाताच्या वेळी या चार चाकीमध्ये सागर सुरेश धस राहणार आष्टी जिल्हा बीड, सचिन दादासाहेब कोकणे राहणार तवलेवाडी तालुका आष्टी हे दोघं गाडीत होते. आणि मग फिर्यादीचे चुलत भाऊ अमोल अशोक शेळके, सतीश प्रकाश शेळके आणि निलेश अशोक शेळके यांनी ही फिर्याद दिलेली आहे. आणि मग त्यावेळी हे नितीन त्यांना सुपा पोलीस सुपाच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत्यू त्यांचा झालेला आहे असं सांगितलेलं आहे. आता हे जे लोक आहेत यांची जर पोर्शे कार प्रकरण हे पुण्यातलं एका आमदाराचा याच्यामध्ये सहभाग होता आणि त्या आमदाराच्या संदर्भामध्ये त्यांनी दोन जणांचे त्यांच्या गाडीनं एक ते उडवले होते. हा एक भाग, त्याचं प्रकरण आता चालूच आहे ते. पण हे आमदार या पद्धतीने आपापल्या प्रत्येकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर एक नागपूरमध्ये एका पक्षाचा एक मंत्र्याचा मुलगा त्यांनी तशाच प्रकारचा भाग केलेला आहे. त्यानंतर एक उद्योगपती आहे आणि मुंबईचा, तर त्यालाही तसंच वाचवण्यासाठी प्रयत्न केले आणि एका राज्य पक्षाचे अध्यक्ष आहे त्याचा मुलगा उघडा पागडा होऊन एका नटीच्या, म्हणजे आपण तिला अभिनेत्रीच्या गाडीला टक्कर देऊन तिला शिव्या द्यायला लागला होता. असे प्रकार घडलेले आहेत. तर आता ह्या लोक यांच्या बापाचा रस्ता असल्यासारखं चालवतात आणि आपल्याला कोणीच काही करू शकत नाही. सत्ता, आपण सत्ताधीश आहोत किंवा आपण राजकारणामध्ये आपल्याला पोलीसही आपले आहेत. तर पोलीस तरी काय करणार? पोलिसांची त्याच्यात मजबुरी ही आहे की त्यांना सत्य तपास करता येत नाही. कारण हे लोक, राजकारणी लोक लगेच काही जर झाले तर बदली गडचिरोलीला करू का, का तुमचं रेकॉर्ड काढू, का तुमची तपास करण्याची पद्धती जी आहे ती कशा पद्धतीने करायची हे सांगू. म्हणजे अशा पद्धतीने ह्या पोलिसांवर, पोलीस अधीक्षकावर दबाव आणतात. मग पोलीस अधीक्षक आपल्या खालच्या लोकांनासुद्धा सांगतात, बाबा जरा व्यवस्थितपणे काही कलमं लावायचे किंवा कसं यातून हे कसं सुटेल एवढं बघण्याचा प्रयत्न करा. असंही पण ते कदाचित जर समजा तसं घडलं तर ते मजबूर होऊन या पद्धतीने ते करू शकतात. पण ही जी पद्धत सध्या चालू आहे की गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ 700-800 लोकांचे मृतदेह अशा अपघातामध्ये गेलेले आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी गेले ते. मग यामध्ये काही ड्रायव्हरला लायसन नसते यांच्याकडं, काही ड्रायव्हर आपले एक आमदार जरी असला तर त्याचे साधा आमदार मंत्र्याचं सोडूनच द्या, तर त्याचे 50 गाड्यावर आमदार आमदार कार्यकर्ते फोन हे लावून चालवतात, गाड्या खुशाल चालवतात. आमदार म्हटल्यानंतर त्यांना अडवण्याची कोणाची शक्यताही नसते. आमदार, खासदार, मंत्री किंवा इतर काही उद्योगपती असले ते एका मिनटात लोकांना, आमदारांना, खासदारांना फोन करून आमचं आमचं साहेब सांगा यांना वगैरे अशा पद्धतीचं. तर हे जे चाललेलं आहे तर याला एकच पर्याय आता होईल की हे आपले राज्य परिवहन महामंडळाचे जे दिल्लीमधले आपले मंत्री आहेत, परिवहन मंत्री नितीन गडकरी, तर यांनी सुद्धा यामध्ये म्हणजे नितीन गडकरी हे जे मंत्री आहेत नागपूरचे, यांनी यामध्ये खूप मोठी तरतूद करायला पाहिजे. कारण हा प्रकार जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यामधून निष्पाप लोकांचे जीव जायला लागलेले आहेत. आता हा माणूस एकटा आहे जो नितीन मेला तो, त्याला काहीच नाही आहे, त्याची भरपाई त्याला काय मिळणार? गेला तो जीव, एका जीवानिशी गेला. हे लोक उद्या कसंही करून काही करून सुटतील. त्याला एकच मुलगा आहे छोटासा समजा, आणि मग ते हॉटेलचं हे करणारा तोच सगळं काम करत होता. म्हणजे जे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं तुमच्या दोन एका क्षणिक गोष्टीसाठी. आणि हे लोक दारूही पितात, प्रत्येक ड्रंक अँड ड्राईव्हचं अनेक घटना रोज रोज चालू असतात. मग ते प्रत्यक्ष अनेक म्हणजे कार्यकर्ते पण असतात, लोक पोलिसांना दम देणारे लोक असतात, आम्ही लगेच फोन करू, लगेच याला हे करू, लगेच ते करू, अशा पद्धतीने. तर ह्या राजकारण्यांनी हा जो धुमाकूळ घातलेला आहे संपूर्ण रस्त्यावर, तर तो कुठंतरी आता मोडून काढण्यासाठी नवीन कायदे करूनही उपयोग नाही. कायदे तर करायला हवेच हवेच, परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते जर तसं झालं नाही तर मग त्याला काही अर्थ उरत नाही. हे लोक चारित्र्य ज्याला म्हणतात त्या चारित्र्याच्या पलीकडे गेलेले आहेत. आता यांना काही चारित्र्य राहिलं नाही, काय नाही काय नाही, निव्वळ आपलं सत्ता गाजवायची, पैसा मिळवायचा आणि लोकांना हीन लेखायचं. आता 2-3 ठिकाणी तर तशाच प्रकारचा प्रकार घडलेला आहे. निवडून आल्यानंतर लोक म्हटले हे 2-3 हजारासाठी हे मतं देतात. संभाजीनगरचा एक आमदार म्हणला, किंवा एक आपले एका पक्षाचा प्रमुख जो नेता होता तो म्हणला, तुम्ही आम्हाला मतं दिले म्हणजे आमच्यावर उपकार केले का काय? आम्ही काय तुमचे तुम्ही मालक झाले ना, आमचे मालक झाले काय तुम्ही? तर म्हणजे या पद्धतीचं हे राजकारण चाललेलं आहे आणि हे सडलेलं राजकारण आता कुठंतरी हे थांबवायला हवं. आता लोकांनीच असे जर काही घटना घडल्या तर त्या संदर्भामध्ये फार मोठा आवाज उठवून या पुढे अशा घटना घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी हे महत्त्वाची. कारण याच ठिकाणी मागच्या वेळेस एका महिलेला देखील या पोलिसांनी चांगलीच मारहाण केली होती. ते प्रकरण या पारनेरमध्ये गाजले होतं. मग आता पारनेरचा आमदार कुठे आहे? तो या त्या सत्ताधीशमधलाच आहे. पारनेरचा खासदार कुठे आहे ते बघायचं. नगरचा पालकमंत्री कुठे आहे ते बघा. म्हणजे याच्यामधून हे फोनाफोनी होऊन हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणामध्ये होईल. आणि शेवटी मुकी बिचारी कुणी हाका, तशा पद्धतीने ह्या माणसाचा जीव गेला, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, सगळं काय गेलं, त्याचं काय? तर ही अत्यंत चीड आणणारी आणि अतिशय वाईट अशी गोष्ट आहे. परत हे असं काही घडू नये अशी एक आपल्याला अपेक्षा वाटते. संपूर्ण महाराष्ट्रात घडू नये, कारण अनेक ठिकाणी असे प्रकार घडत असतात. म्हणजे हा एकच प्रकार आहे अशातला भाग नाही, असे अनेक प्रकार असू शकतात. आणि त्यामध्ये हे मंत्री किंवा आमदार, खासदार किंवा हे नेते, पक्षाचे प्रमुख वगैरे हे लोक मध्यस्थी करून पोलिसावर दबाव टाकून काही गुन्हे घडले तर त्याच्यातून या लोकांना पळवाटा काढून देऊन त्यांना व्यवस्थित सुटका करत असतात. तर हे असं घडू नये म्हणून एक लोकांनीच आता जागरूक व्हायला हवं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.